सिन्नर तालुक्यातील VN Naik मैदान आडवा फाटा या ठिकाणी संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन सिन्नर तालुका वारकरी संप्रदाय संत भगवान बाबा सेवा समिती व माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आले होते. या कथेची सुरुवात 15 जानेवारी 2024 ते 22 जानेवारी 2024 पर्यंत करण्यात आली आहे. या कथेसाठी हरिभक्त पारायण शंकरराव शेवाळे यांच्या मधुर वाणीतून ही कथा भाविक भक्तांना ऐकता येणार आहे. विश्वकल्याणासाठी या कथेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन आयोजक दिनकर अण्णा पाटील यांनी केले आहे. तसेच त्यांनी बोलताना पुढे सांगितले की राजकारणाबरोबर मी माझ्या परिसरात व इतर तालुक्यात हे आध्यात्मिकचे काम करीत आहे. त्यामुळे मला ऊर्जा व इच्छाशक्ती काम करण्यासाठी प्रेरित करते. तसेच वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले अयोध्येतील राम मंदिराचा मार्ग माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोकळा करून येणाऱ्या 22 जानेवारी भव्य लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यानिमित्त नाशिककरांनी व नाशिक जिल्हा वासियांनी 22 जानेवारी हा दिवस सडा रांगोळी घालून व दिवे लावून दिवाळीप्रमाणे साजरा करावा, असे देखील आवाहन त्यांनी यावेळी Lokshastra Newsशी बोलताना केले आहे. बघूयात सविस्तर.
VN Naik आडवा फाटा सिन्नर या ठिकाणी संगीतमय श्रीमद भगवद्गीता आपण आयोजित केलेलं आहे. यासाठी भागवताचार्य हरिभक्त परायण ॲडव्होकेट शंकरराव शेवाळे हे त्या ठिकाणी कथा सांगत आहे आणि आयोजक वारकरी मंडळ सिन्नर आणि सौजन्य मी स्वतः दिनकर पाटील या माध्यमातून दिनांक 15/1/2024 पासून भागवत कथा सुरू आहे. 22/1/2024 पर्यंत ही कथा असणार आहे. हिचा सर्व बंधू भगिनींनी लाभ घ्यावा. जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी ही श्रीमद भगवद्गीता सुरू केलेली आहे. याचा समाजाचा परिवर्तन होण्यासाठी खरं याचा उपयोग होत असतो. आणि आपण बघितलं असेल की जवळजवळ माझ्या भागातच नुसते 10 अखंड हरिनाम सप्ते होतात. भागवत कथा, रामकथा, शिवमहापुराण एक अध्यात्माचं काम राजकारणाबरोबर मी सुरू केलेलं आहे. आपल्या समोर जगाचं उदाहरण आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा आशीर्वाद होता. तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची एक ताकद, एक उभारी या अध्यात्मामुळे मिळत असते आणि मी तेच काम आपण बघितलं असेल करत असतो आणि करणार. जगात अजून उदाहरण आहे, विश्वनेते भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनीसुद्धा आज 500 वर्षापूर्वीचा प्रश्न अयोध्येचा सोडवला आणि उद्या 22 तारखेला खूप मोठा जल्लोष संपूर्ण भारतभर दिवाळीसारखा सण साजरा होणार आहे. आपण सुद्धा सगळ्या बंधू भगिनींनी याच्यात सहभागी होऊन प्रत्येकाने अयोध्येत जो सण साजरा होणार आहे श्रीरामचंद्र प्रभूंचा, तो आपण सगळ्यांनी करावा आणि याच्यामध्ये सहभागी होऊन 500 वर्षापूर्वी आपण वाट बघत होतो ज्या क्षणाची, तो क्षण पूर्ण केलेला आहे, झालेला आहे. त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं. उद्या VN Naik आडवा फाटा सिन्नर येथे आम्ही सुद्धा खूप मोठा अयोध्येतला जो क्षण आहे तो आम्ही सुद्धा साजरा करणार आहोत. त्याच्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, दंडोत प्रणाम.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सिन्नर.